श्री स्वामी समर्थ श्रीस्वामीसमर्थस्तोत्र ओम श्री अक्कलकोट स्वामी अक्कलकुटस्वामीसमर्थास् नमः ओम नमो श्री गजवदना गणराया गौरी नंदना विघ्नेशा भवभय भवभयहरणा नमन नंतर नमिली श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची नमन तैसे गुरुवर्या सुखनिधानसद्गुरुराया स्मरुणीत्या पवित्रपाया चित्तशुद्धिजाहली थोरऋषिमुनिसन्तजन बुधगन आनीसज्जन तयासी नमन ग्रंथ रचना आरंभिली श्री स्वामी राया स्मरुनी तुमचा पवित्र पाया स्तोत्रमहात्म्य तुमचे गावया प्रारंभ आता करतो मी नाव गाव खुद स्वामींचे किंवा त्यांच्या मातापित्यांचे कोणालाच ठाऊक नाही साचे अंदाज मात्र अनेक त्यांच्या जन्मासंबंधाने अख्यायिका लीली एकाने तीच सत्य मानूनी प्रत्येकाने समाधान मानावे मने उत्तर भारती एका स्थानी घनदाट कर्दळीच्या बनी स्वामी प्रगटले वारुळा तुनी लाकूड तोड्याच्या निमित्ताने कुराडीचा घाव बसून त्याचा राहिला कायम चावन आगळी ती अवतार खून प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी एका भक्ताने केला प्रश्न स्वामी तुमची जात कोण तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थांनी मी यजुर्वेदी ब्राह्मण माझे नाव नरसिंहभान काश्यपगोत्र राशी मीन ऐसे स्वामी म्हणाले खरे खोटे देव जाणे बरे नाही खोलात शिरणे ईश्वरी करणीची कारणे य शोधा दत्तात्रया तुम्ही निराकार निर्गुण नरदेह तरीही केला धारण सकळ भूप्रदेश केला पावन आपुल्या चर्ण नंतर स्वामी निघाले तिथून तीर्थयात्रेसी केले प्रयाण दत्तात्रयाचे प्रत्येक दत्तात्रया च प्रत्येकठिकाण प्रत्यक्षिरुणि पहिले जेथे निरंतर तो थोर पर्वत गिरणार तेथेच गेले अगोदर नंतर फिरले इतरत्र यात्रेचे प्रवास संपले तेव्हा मंगळ वेढ्यासी आले तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात काही काळ तिथे गेला पुण्यवंतांना प्रभाव कळला जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी यतीच्या पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण अखेरपर्यंत तिथेच राहून अनंत लिल्या दाखविल्या तेजपुंज शरीर गोमटे सरळ नासिका कान मोठे अजानुबाहून छोटे दिगम्बर अस्ति अनेकदा स्वामी समर्थ कलकोटाचे चौथे अवतार या अवतार्यापूर्विचे गुरुचरित्री वर्णिले पहिले दत्तात्रये दुसरे श्रीपादवल्लभ नरसिंह सरस्वती हे तिसरे नाव शुभ गाणगापूर दर्शन दुर्लभ जागृत दत्त स्थान ते तेथे होऊणी साक्षात्कार पहावयासी येती अवतार अक्कलकोट पुण्यभूमी थोर जेथे प्रत्यक्ष दत्त वसे अक्कलकोटी नित्यराहु अगाध गुडलीला करुणी भक्तांसी साक्षात्कार देऊणी गुप्त झाले अनेकदा नास्तिक होती कोणी त्यांना चमत्कार दाखविले नाना शेवटी कराया क्षमायाचना लागले स्वामी चरणासी स्वामी सर्व साक्षी उदार साक्षात दत्ताचे अवतार कधी सौम्य कधी उग्रतर स्वरूप दाविले दासांना ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावन झाली जन्मोजन्मीची पापे जळली पुण्यराशी मिळाल्या सत्पुरुषाची वाणी वाणिगुढ निर्विवाद प्रसाद, अर्थ त्यांचा समजेना स्वामींचे बोलणे थोडे जणू काय कठीण कोडे अर्थ काढावे तितके थोडे त्यात भविष्य असे भरलेले जाणणारे तेच जाणीती घेती त्यांच्या संकेताची प्रचिती ज्याचा तोच उंजे चित्ती इतरा अर्थ बोध हो कोणाला पादुका दिधल्या, कोणाला वाहिल्या लाखोल्या कोणाच्या मस्तकी मारिल्या पायातल्या वाहनाही ज्या त्या ज्याच्या त्याच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे कोणा पुत्र कोणा सोने नाणे कोणा जीवनदानही दिले त्यांनी अनेकांच्या व्याधी केल्या दूर अनेकांना दाखविले चमत्कार अनेकांना शिक्षा घोर केला त्यांनी अनेकदा सर्वसाक्षी अंतर्ज्ञानी पूर्ण ब्रह्मा ब्रह्मज्ञानी म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिदले भक्तांना न सांगता सर्व जाणीले ज्यांचे त्याला योग्य उत्तर दिले लोण्याहुनी मृदु हृदय द्रवले दुःखी कष्टी जीवांसाठी दयेचा थांग सागर भक्तासाठी परम उदार अनेकांचा केला उद्धार सदुपदेश दीक्षा देऊनी स्वामी राया दत्तात्रेया तुमच्या कृपेची असावी छाया हीच प्रार्थना तुमच्या पाया मागणी नाही आणखी मजवरी होता कृपादृष्टि दत्तमय भासेल होईल सुखसम्पत्ति होई सकल सिद्धी लाभती ऐसि श्रद्धा माजे मनी उपजली आहे आता मनुनि मिठी घातली तव चरणी धाव पाव तू तुमची करावी कैसी सेवा हे मज ठाऊक नाही देवा ओळखुनी माझ्या भोळ्या भावा वरद हस्त ठेवा मस्तकी संसार तापे पोळलो भारी दूर करा ही दुःखे सारी तुमच्या विन माझा कैवारी अन्य कोणी दिसेना तुमचे पाय माझी काशी पंढरपूर सर्व तीर्थे तशी आहेत तुमच्या चरणापाशी मग यात्रेसी जाऊ कशाला अक्कलकोटचे स्वामी रंगून जाता त्यांचे नामी ब्रह्मा विष्णू शिवधामी सर्व भक्ती पोचते स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी त्यांचे पायी दृढश्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसी की पाठीशी आहे तक्कलकोट स्वामी उगीच कशास व्हाव्या मी काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासासी भाग्यवान तेजे लागले भजनी वादविवाद केले पंडितांनी मग एकमुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता वेदांताचा अर्थ लाविला पंडितांचा ताठा जिरविला भाविक भक्तांना दिधला धीर अनेक संकटी स्वामी तुमसे चरित्र आगड़े अतर्क अलौकिक जगा वेगले प्रेमा से सागर साठले धन्य धन्य उमजलेते उमजले बाड़ा दी सर्वानी लहान मोठा अधिकार गरिबापस श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ति जे जे तुम्हारा भजनी लागले त्यांचे, त्यांचे कल्याण झाले हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने पुढे संपल्या लीला संपले खेळ ताटातुटीची आली वेळ स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ परब्रह्मात मिळाले शके अठराशे बहुधान्य नाम, संवत्सरी चैत्रवद्य त्रयोदशी मंगळवारी पुण्यघटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा बोलता बोलता आला अन्तकाल प्रकृतित चलबिचल चल, चल।, चल। निजानंदी झाले निमग्न वचनपूर्ति सा निर्णयानंतर, पचवा दिवस शनिवार स्वामी प्रगटले निले गावा बाहेर दिले दर्शन भाउसाबासे ऐसायति दत्त दिगंबर संपुनी आपुला अवतार निजधामा गेला निरंतर भक्त झाले पोरके बातमी जेव्हा सर्वत्र पसरली झाली सर्व भक्त मंडळी हळहळली हल अन्न पाणी ही सुचेना गावोगावीची भक्त मंडळी अक्कलकोटी गोळा झाली समर्थांची समाधी पाहिली आपल्या साश्रु नयनांनी चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपे तिथेच राहिला अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्वा प्राप्त जाहले अजूनही जे एती समाधी दर्शना त्यांच्या व्याधी आणि विवंचना संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात याचे अस्ति असंख्य दाखले अनेकांनी अनुभवले म्हणून महाराजांची पाऊले आपणही बंधूया नम्र होऊनी त्यांचे चरणी कळकळेने कल करूया विनवनी स्वामींना यावी करुणा म्हणुनी प्रार्थना यांना करूया जय जय दत्ता वधूता अक्कलकोट स्वामी समर्था सद्गुरु दिगंबरा भगवंता दया करी गा मजवरी अनेकांच्या संकटी आला धावून आता माझी प्रार्थना ऐकून समर्थ देई दर्शन दूर लोटू नको मला व्यवहारी मी जगतो जीवन अनेक पापे घडती हातून तव नामांचे होते विस्मरण क्षमायाची याची असावी सद्गुरुराया कृपा करावी तुमची सेवा नित्य घडावी ऐसी बुद्धी मजला द्यावी पापे सर्व पळावी सुखांचे भावे जीवन ऐहिक पुत्र पौत्र सुख गृहसौख्य आवाहनसुख सद्गती लाभावी, तुम्ही प्रत्यक्ष ठेवा, मनुनी याचना करतो देवा वर द्यावा, आणि तथास्तु म्हणावे तुमची होता कृपा पूर्ण जीवन माझे होईल धन्य मनुनी आलो तव पायी चरण दत्तराया दयाघना मी एक मानव सामान्य तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोथीचे करीतो वाचन दान द्या तुमच्या कृपेचे वेडिवाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा वरदहस्तनित्यमस्तकी ठेवा हीच अंती विनवनी शके अठराशे नव्याव वर्षी चैत्रमासी शुक्लपक्षी झाली ही स्वामींचे चित्र चित्रठे पुड्यात् किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसूनी ही पोथी वाचावी मनात इच्छा सफल होईल माणिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकाच तत्वाचे तीन आविष्कार भेद त्यात नसे मुळी एकाची करिता भक्ती तिघांनाही पावते ती ऐसी ठेवणी आपली वृत्ती पोथी नित्य वाचावी या पोथीचे करिता नित्यपठन प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न करतील सर्व मनोरथ पूर्ण सत्य, सत्य वाचाही ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थार्पणमस्तु शुभम भवतु ओम शांति श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र संपूर्णम श्रीस्वामीसमर्थाय नमः अवधूतचिन्तन् श्रीगुरुदेवदत्